सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
नमस्कार, मी बिनिता बळवंत घुमरे. आपलं घुमरे मित्रमंडळ आणि R Shankara Jhunjhunwala eye hospital ह्याच्या वतीने आपण गेले 2 वर्ष मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रियेचं शिबिर आयोजित करत आहोत. आज आपलं हे 26वं शिबिर आपण इथे आयोजित करत आहोत. जवळजवळ 150 पेशंटची आत्तापर्यंत तपासणी झालेली आहे आणि 37 ते 38 पेशंट्सची ऑपरेशनसाठी इथे नोंदणी झालेली आहे, जे आज ऑपरेशनसाठी इथून जाणार आहेत. ह्या 26 शिबिरांमध्ये आपण हजारोनी पेशंट्सचे मोतीबिंदू शस्त्रक्रिया खूप चांगल्या पद्धतीने केलेले आहेत आणि त्याचा चांगला प्रतिसाद जनतेकडूनही आपल्याला मिळत आहे. हे कर्जत तालुका मोतीबिंदू मुक्त करण्याचं आमचं जे मानस आहे त्याच्यासाठी हे एक पाऊल पुढे. तसंच घुमरे मित्र मंडळाच्या परिवारातर्फे आपण महिलांसाठी आरोग्य तपासणी शिबिरं लावत असतो किंवा माधवबाग येथे हृदय उपचारासाठी जी काही शिबिरं असतील तर माधवबाग येथे आपल्या नागरिकांना घेऊन जाऊन तिकडे त्यांची मोफत तपासणी करत असतो. महिलांसाठी विशेष आपण त्यांची महिला आरोग्य तपासणी हेही आपण शिबिरं ह्या माध्यमातून लावत आहे. आपण विशेष करून महिलांच्या सक्षमीकरणाकडेही आपला प्रयत्न चालू आहे की जेणेकरून महिलां आर्थिकरित्या कसे सक्षम होतील यासाठीही आपण घुमरे मित्रमंडळाच्या माध्यमातून आपण प्रयत्न करत आहोत. पुढील काळात त्याही तोही आपण योजना किंवा त्याही काही गोष्टी आपल्याला या घुमरे मित्रमंडळाच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच दिसून येतील. गेले काही महिने आपण कर्जतमधल्या किंवा कर्जतच्या आजूबाजूच्या ग्रामीण भागातल्या महिला बचत गटांशी संपर्क साधला होता. त्यांच्याशी संवाद साधत असताना असं जाणवलं की महिला बचत गटांसाठी आपण कुठला तरी ठोस उत्पन्नाचा स्रोत, म्हणजे जेणेकरून त्यांनी त्यांचा व्यवसाय चालू करेल आणि त्यांची प्रगती होईल, असा आपण जर त्यांच्यापर्यंत पोहोचवला तर प्रत्येक महिला ही सक्षम आहे, ही मेहनत घेण्यासाठी तयार आहे, पण तसं त्यांना कुठल्याही पद्धतीचं एक प्लॅटफॉर्म मिळत नाही आहे. तर गेल्या काही महिन्यांपासून आपला हा प्रयत्न घुमरे मित्र मंडळाच्या माध्यमातून चालू आहे, जेणेकरून आपण त्यांना कुठला तरी व्यवसाय देऊ आणि त्यांचा उत्पन्नाचा स्रोत, जेणेकरून ते आपल्या कुटुंबाची आणि आपल्या परिवाराची आर्थिक बळकटी करू शकतील आणि आर्थिक उन्नती करू शकतील. ह्याच्यासाठी आपण प्रयत्न चालू ठेवलेले आहेत आणि ह्यापुढेही आपण ते करीत राहणार आहोत.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, 1 BHK आणि 1 BHK with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा 9819393394, 9320093394वर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते कर्जत Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा, आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.